आता डाळ छान भिजली आहे. मध्ये आपण डाळ छान बारीक वाटून घेणार आहोत. इथे छान बारीक डाळ वाटल्या गेली आहे. जसं आपण दही वड्याला डाळ वाटतो तशीच ही आपल्याला वाटून घ्यायची आहे. वडा करताना आपण जसं डाळीमध्ये थोडं पाणी घालतो तसं पाणी घालायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे. आता याला चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. जसं दही वड्याला आपण फेटून घेतो तसं एक सात ते आठ मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, थोडासा कलर टाकणार आहे. कलर नाही टाकला तरी चालतो, पण इथे आपण इमरतीला कलर असतो म्हणून मी थोडासा कलर टाकते. एक पाव चमचाभर आपण केशरी कलर घातलेला आहे, ऑरेंज कलर घातलेला आहे. आता ह्याला चांगलं एक पाच ते सात मिनटं फेटून घेऊया. जसं दहीवड्याला फेटतो तसं, म्हणजे ह्याच्यात हवा भरली पाहिजे. असं केल्याने काय होतं तर आपली Imrati आतमधनं पोकळ होते, चपटी पण नाही होत. इथे मी साखरेच्या पाकसाठी एक कपभर साखर घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये अर्धा कप आपण पाणी घालूया, म्हणजे साखर बुडाली पाहिजे इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. साखरेचा पाक करायला ठेवला आहे. हाय गॅसवर पहिल्यांदा आपण साखर विरघळून घेणार आहोत. साखर विरघळली आहे आणि पाकाला छान उकळी पण आलेली आहे. आता एक दोन ते तीन मिनटं आपण ह्याला छान उकळून घेऊया परत. इथे बघू शकता साखरेचा पाक झालेला आहे, हलकासा दाटसरपणा यायला लागला आहे. आता गॅस बंद करूया. थोडासा रंग घालूया आपण ह्याच्यामध्ये पण पाकामध्ये. थोडंसं लिंबू पिळूया, म्हणजे ह्याच्यात काय होतं क्रिस्टल जमा नाही होत. इथे पहा पाक पण आपला झालेला आहे. आता इथे ह्याच्यामध्ये अर्धा चमचा आपण बेकिंग पावडर घालतोय. पावडर नसेल तर सोडा पण घालू शकतो ह्याऐवजी. आता याला छान फेटून घ्यायचं आहे. पायपिंग बॅग आहे त्याच्यामध्ये आता हे मिश्रण घालूया आपण. आणि प्रत्येक वेळेला मिश्रण घालताना घोटून घ्यायचं आहे आपल्याला.
अशा प्रकारे एक पेला घ्यायचा, त्याच्यामध्ये ही बॅग ठेवायची, पायपिंग बॅग, मिश्रण भरून घ्यायचं आपण. आता मी इथेच वाटी घेतलेली आहे, तुम्हाला चमचानी भरायचं, चमचानी पण भरू शकता. आता ह्याला, ह्याला असं फिरवून घ्यायचं आहे आणि रब्बर बँड घ्यायचं आणि रब्बर बँड ह्याच्या असं वरती लावून घ्यायचं आहे, घट्ट बांधून घ्यायचं आपल्याला. आता इथे शेवटचं जे टोक आहे ते थोडं कापून घ्यायचं आहे, थोडा मोठा होल झाला पाहिजे हे पाहायचं आपल्याला. आता इथे काय करायचं, आपण तेल गरम करून घेतलं आहे, दोन राऊंड करायचे आणि त्याच्यानंतर असे साईडनी असे फुलवायचं, गोल करायचं, पाकळी जशी करतो तसं. आता हे हलक्या झाल्यानंतर पलटवून घ्यायचे. दोन्ही साईडनी छान क्रिस्पी होऊ देऊ द्या. आपले इमरती तळल्या गेली आहे, सरळ आपण पाकात घालायची. पाक हा गरम असायलाच हवा. अशाच प्रकारे आपण बाकीच्या इमरती करून घेऊया. दोन्ही साईडला आपण याला पाकामध्ये बुडवून घेतलेलं आहे. आता याला काढून घेऊया. मी छोट्या छोट्याशाच केलेल्या आहे. अशा आपल्या इमरती तयार झाल्या आहे. तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.